MaharashtraLokNews channel.
संगमवाडी पुलाजवळ दोन्ही पालख्यांचं मनोमिलन होतं. तिथून पुण्यात स्वतंत्र ठिकाणी दोन्ही पालख्या विसावतात आणि रविवारी हडपसरमधून या पालख्या वेगवेगळ्या मार्गाने पंढरपूरकडे मार्गस्थ होतील. मुख्य कार्यकारी उपसंपादक अभिजित सिद्धार्थ चव्हाण. संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराजांच्या यांच्या पालखी आज शुक्रवारी पुण्यात दाखल झाल्या. पुणे महापालिकेचे आयुक्त नवल किशोर राम, अतिरिक्त आयुक्त पृथ्वीराज बी पी, अतिरिक्त आयुक्त एम जे प्रदीप चंद्रन यांनी स्वागत केले. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम असा हरिनामाचा जयघोष करत संत ज्ञानेश्वर महाराज व संत तुकाराम महाराज यांच्या पालखी पुण्यात दाखल. यावेळी पोलिसांनी पालखीत ताल धरला. संगमवाडी येथून पुण्यात स्वतंत्र ठिकाणी दोन्ही पालख्या विसावतात आणि रविवारी हडपसरमधून या पालख्या वेगवेगळ्या मार्गाने पंढरपूरकडे मार्गस्थ होतील. त्यानंतर या पालख्या वाखरी गावात एकत्र येतात. त्यामुळं आजचा दिवस या दोन्ही पालख्या आणि वारकऱ्यांच्या दृष्टीने महत्त्वाचा मानला जातो.